आज सकाळी 2025-26चं बजेट सादर झालंय. अनेकांना यामुळे दिलासा मिळालाय. महाराष्ट्रात Eknath Shinde यांनी विविध योजनांच्या माध्यमातून शेतकरी आणि महिलांना मदतीचा हात दिला होताच. आता याला बजेटमधील तरतुदींची जोड मिळाली आहे. यावर्षी नोकरदारांना दिलासा देणारी घोषणा झालेली आहे. ती म्हणजे 12 लाखांपर्यंत उत्पन्न असल्यावर त्यावर कोणताही टॅक्स असणार नाही. याच्या व्यतिरिक्त मोबाईल, औषधं, इलेक्ट्रिक कार, LED, LCD TV, चामड्याच्या वस्तू स्वस्त होणार आहेत. शेती आणि शेतकरी विषयक देखील अनेक तरतुदी या बजेटमध्ये करण्यात आलेल्या आहेत. त्यातील महत्त्वाचे मुद्दे: किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखांवरून 5 लाख करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती उपकरणे, खत, बियाणे विकत घेणं सोपं होणार आहे. खतांमध्ये महत्त्वाचं असलेल्या युरिया उत्पादनात पुरवठा वाढण्यासाठी पावलं उचलली जाणार आहेत. डाळ उत्पादनात देश आघाडीवर आहेच. यात भर म्हणून आता 6 वर्षांसाठी तूर, उडीद आणि मसूर उत्पादनावर अधिक लक्ष दिलं जाणार आहे. कापूस उत्पादनात वाढ होण्यासाठी 5 वर्षांचे विशेष अभियान राबवण्यात येणार आहे. सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजनेअंतर्गत 8 कोटींहून अधिक मुलांना पोषण आहार पुरवला जाणार आहे. तसेच सरकारी शाळांना ब्रॉडबँड सेवा पुरवली जाणार आहे. वैद्यकीय क्षेत्रात 5,000 कोटींची विशेष तरतूद. वैद्यकीय शिक्षणात 75,000 जागा वाढवल्या जाणार आहेत. शिक्षण क्षेत्रात AI विकसित करण्यासाठी सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना सुद्धा होणार आहे. 200 पेक्षा अधिक डे केअर कॅन्सर केंद्र उभारली जाणार आहेत. छोट्या आणि मध्यम स्वरूपातील व्यवसायांना देखील अनेक प्रकारची मदत या बजेटमधून केली गेली आहे. या व्यवसायांना विशेष वित्तपुरवठा करण्याची तरतूद देखील बजेटमध्ये केलेली आहे. अशा प्रकारे मध्यम वर्ग, शेतकरी, महिला आणि व्यावसायिक या सर्वांना लक्षात घेऊन त्यांना फायदा होईल आणि या सगळ्यामुळे एक प्रकारे देश विकासाच्या दिशेने पाऊल टाकेल असा हा आर्थिक संकल्प आहे.